नमस्कार ताईनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑफलाईन ॲप्लिकेशन का भरून घेतलं जाते ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. ताईनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा ताईनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरती माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज ऑनलाईन कसे करायचं A to Z process आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. या व्हिडिओमध्ये आपल्याला भरपूर महिला कन्फ्युजन आहे, काही ठिकाणी ऑफलाईन अर्ज भरून मागितले जाते, त्याच्यामुळे आपल्याला ऑफलाईन अर्ज कसे भरायचं आणि का भरून घेतले जाते ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. ताईनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज. आता या ठिकाणी काय करायचं आहे ताईनो, महिलेचं संपूर्ण नाव, ज्या महिलेचा अर्ज भरत असेल त्या महिलेचं त्यांचं नाव, त्याचं पतीचं नाव आणि सरनेम. या ठिकाणी बघा खाली महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, महिलेचं लग्नापूर्वीचे नाव लिहायचे, महिलेचे नाव, त्यांचे वडिलांचं नाव आणि सरनेम. नंतर महिलेचे लग्नानंतर नाव विवाहित असल्यास या ठिकाणी महिलेचं नाव लिहायचं, पतीचं नाव आणि सरनेम. जन्म ठिकाण या ठिकाणी बघा, जन्मदिनांक, मंथ आणि इयर्स. आता अर्जदारांचे संपूर्ण पत्ता या ठिकाणी फिलअप करायचं आहे. कोणता पत्ता फिलअप करायचा आहे, ज्या ठिकाणी लग्न झालं असेल तोच पत्ता या ठिकाणी द्यायचा आहे. मुक्काम, पोस्ट, तहसील, डिस्ट्रिक्ट जे असेल ते तुमचं या दोन ओळीमध्ये भरून द्यायचं आहे. नंतर तुम्ही कोणत्या ग्रामपंचायतमध्ये येतं तुमचं गाव किंवा नगरपंचायत किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिका, तर तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं. नंतर तुमच्या आधारवरती पिनकोड दिला असेल तो पिनकोड या ठिकाणी फिलअप करायचं. जन्माचे ठिकाण बघा, ज्या महिलेचा अर्ज भरताय तुम्ही त्या महिलेचं जन्माचं ठिकाण तुम्हाला डिटेल द्यायचे, कोणत्या ठिकाणी त्यांचं जन्म झाला होता त्या महिलेचं ते डिटेल द्यायचे. गाव, शहर असेल तर शहर, गाव असेल तर गाव, तालुका, जिल्हा, राज्य हे लिहायचं तुम्हाला. नंतर मोबाईल नंबर द्यायचे, आधार क्रमांक लिहायचे. महिलेचा जन्म परराज्यात असल्यास पतीचे जन्म ठिकाण बघा, ज्या महिलेचं जन्म गुजरात, मध्य प्रदेश, अदर स्टेटमध्ये झालं असेल तर इथे काय करायचं आहे, परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण तुम्हाला डिटेल फिलअप करायचं आहे. बघा या ठिकाणी विलेज गावचं नाव लिहायचं आहे, जिल्हा, तालुका, राज्य. नंतर पुढे बघा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? इथे तुम्ही जर शासनाचा इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत असेल तर होय करायचं आणि किती पैसे भेटतात तुम्हाला दरमहा ते तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं, नसेल तर नाही करायचं. नंतर वैवाहिक स्थिती तुम्हाला या ठिकाणी भरायची. बघा या ठिकाणी विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त, निराधार, अविवाहित यापैकी कोणतं तुम्हाला कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडता तुम्ही ते कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. नंतर अर्जदारांचं बँक खाते असल्यास बँकेचे तपशील द्यायचे आहे, बँकेचे पूर्ण नाव लिहायचं या ठिकाणी, बँक खाते क्रमांक लिहायचं, बँक खातेधारकांचे नाव, नंतर बँक खाते क्रमांक, नंतर IFSC code. बघा ज्या महिलेचं तुम्ही अर्ज भरत आहे त्या महिलेचं पासबुक घ्यायचं, पासबुकवरती तुम्हाला IFSC code मिळेल, तो IFSC code व्यवस्थित फिलअप करायचा आहे. नंतर पुढे बघा काय दिले या ठिकाणी. बघा आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का असं म्हटलं आहे. बघा तुमचं KYC झालं असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. या ठिकाणी फक्त टिक करायचं आहे. अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती, आता अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती कोण असेल, सामान्य महिला. बघा ज्या महिलेचा अर्ज भरते तुम्ही सामान्य महिला, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, प्रवेशिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र असं म्हटलं आहे. अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती. आता या ठिकाणी तुम्हाला सामान्य महिला सिलेक्ट करायचं आहे. नंतर आपल्याला पुढे बघा या ठिकाणी असं दिसेल आपल्याला, खालील सर्व कागदपत्राची प्रती सादर अपलोड करण्यात यावी असं म्हटलं आहे. बघा आपण जे सर्व ज्या महिलेचा अर्ज आपण भरतो त्या महिलेचं डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचं आहे. पहिलं डॉक्युमेंट असेल आधार, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्यास दाखला. याच्यापैकी तुमच्याकडे डोमासाईल असेल किंवा जन्म प्रमाणपत्र असेल किंवा LC असेल, तुम्ही याच्या तीनपैकी एक डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करू शकता. आणि बघा अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्यास दाखला असं डिटेल दिले बघा या ठिकाणी. नंतर आपल्याला तिसरा उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. बघा तुमच्याकडे उत्पन्न दाखला असेल तर उत्पन्न दाखला अपलोड करायचं किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड अपलोड केले तरी चालेल, 3 नंबर ऑप्शन. चौथा बघा अर्जदारांचं हमीपत्र भरून घ्यायचं अर्जदारांचं आणि बँक पासबुक झेरॉक्स आणि अर्ज अपलोड करायचं बरं का. बँक पासबुक अपलोड करायचं, अर्जदारांचा फोटो अपलोड करायचं, महिलेचा जन्म परराज्यात असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र, अधिवास प्रमाण. बघा ज्या महिलेचं परराज्यात जन्म झाला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, त्या महिलेचं पतीचं डोमासाईल या ठिकाणी अपलोड करायचं आहे. डोमासाईल किंवा रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्या दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र असं या चार डॉक्युमेंटपैकी एक कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून द्यायचं आहे. खाली टिप्स दिले, अर्जदारांचे सदरचे अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा असं म्हटलं आहे. बघा, कोणत्या ठिकाणी अर्ज भरल्यानंतर तुम्हाला जमा करायचं आहे, अर्जदारांचा अर्ज संबंधित अंगणवाडीमध्ये तुम्हाला जमा करायचं आहे. नंतर पुढे काय दिले बघा, अर्जदारांचे हमीपत्र. मी घोषणा करते की अशी खूण करा. आता फक्त आपल्याला खूण करायची. माझ्या कुटुंबाचे एकत्रित आर्थिक उत्पन्न 2.50 लाख रुपयापेक्षा अधिक नाही, इथे फक्त टिक करायचं आहे. माझ्याकडे हे ड उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी असं या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, या ठिकाणी फक्त टिक करायचं आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, फक्त टिक करायचे वाचून. मी बाह्य यंत्राद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.50 लाखापेक्षा कमी आहे, फक्त टिक करायचे. मी शासनाची इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला नाही, हे फक्त तुम्हाला टिक करायचं आहे. आणि सर्व हे नंतर खाली काय करायचं आहे तुम्हाला या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला अर्जदारांचं स्थळ, गावचं नाव लिहायचं आहे, दिनांक लिहायचं आहे, नंतर अर्जदारांचं नाव लिहायचं आहे आणि सिग्नेचर घ्यायचे. या ठिकाणी बघा खाली काय दिले, अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी किंवा कार्यालयीन कामकाजाकरिता. आता हे बघा, तुमचा अर्ज भरला असेल तर पावती फाडून तुम्हाला दिले जाईल किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाची नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी दिले जाईल. एक अर्जाची पावती तुम्हाला दिली जाणार आहे. तुम्ही जेव्हा हे ऑफलाईन ॲप्लिकेशन भरून अंगणवाडीमध्ये सबमिट केलं तेव्हाच तुम्हाला हे ऑफलाईन भेटणार आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही स्वतःच्या मोबाईलमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करू शकता आणि अप्लाय करून तुम्हाला हे अर्ज भरायची गरज नाही. ताईंनो, Video आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.